हरवलं प्रेम पण स्वतःला गमावू नको. स्वतःच्या डोळ्यातलं हसू जप, तेच खरं आहे. स्वतःवर प्रेम केलं की एकटेपणा सुंदर वाटतो. स्वतःवर प्रेम करणं हीच खरी शांती आहे. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या रंगानं रंगवायचं. जगानं नाकारलं तरी स्वतःला स्वीकारायचं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची पूजा करणं. हरवलं नातं पण स्वतःचा विश्वास कायम आहे. स्वतःवर प्रेम केलं की कोणीही तुला हरवू शकत नाही. विरहानंतर स्वतःची जाणीव हा सर्वात मोठा खजिना आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे दुःखावर विजय मिळवण्यासारखं आहे. स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वतःला आधार देणं. स्वतःवर विश्वास ठेव म्हणजे पुन्हा जन्म घेणं. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे पुन्हा जन्म घेणं. स्वतःवर प्रेम केलं की आयुष्य सुंदर होतं. विरहानंतर स्वतःशी नातं जोड. स्वतःचं सुख स्वतःच्या हातात आहे, इतरांच्या नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे खरं स्वातंत्र्य. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या स्वप्नाने सजव. जगानं सोडलं तरी स्वतःची सोबत नेहमी सोडायची नसते. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःचा अभिमान ठेवणं. हरवलं ते हरवलं जे होतं ते नातं होतं, उरलेलं तू आहेस. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची ओळख टिकवणं. विरहानंतर स्वतःचं हृदय स्वतःच सांभाळणं. स्वतःवर प्रेम केलं की जग जिंकता येतं. स्वतःला हरवू नको, तेच तुझं खरं जगणं आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःचं सुख शोधणं. हरवलं नातं पण स्वतःची किंमत कधी हरवू नको. स्वतःवर प्रेम करणं हीच खरी ताकद आहे. विरहानंतर स्वतःवर प्रेम शिकवणं हा नवा जन्म आहे. स्वतःवर प्रेम केलं की जग सुंदर होतं. स्वतःची साथ नेहमी सर्वोत्तम असते. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची स्वप्न पूर्ण करणं. हरवलं नातं पण स्वतःला शोधलं. स्वतःवर स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला देव मानणं. विरहानंतर स्वतःशी नातं घट्ट कर. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःच्या मनाला शांत करणं. स्वतःवर प्रेम केलं की कुणीही तुला तोडू शकत नाही. स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वतःला पुन्हा घडवणं. विरहानंतर स्वतःवर प्रेम करणं म्हणजे खरा पुनर्जन्म आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे जगाला दाखवणं की तू अजूनही जिंकू शकतोस. तू गेलीस म्हणून आयुष्य थांबलं नाही. मी स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली आहे.